पाहुणा, तुम्हाला अक्षरशः सांगतो, खापर पंजा पंजा आजा बाप आणि मग मी, तेव्हापासूनची आमची परंपरा आहे फोटोग्राफीची.
अहो शेठ, तुम्हाला पासपोर्ट फोटो काढा लावले होते, तुम्ही अख्खी फ्रेमच बनवून दिली. तुम्हाला जमतं का नाही काही?
अक्षरशः 1980 पासून आमचं हे दुकान चालू आहे. तुम्ही खुशाल मानता तुला काही जमत का? तुला अक्षरशः बारक्या सांगतो, फोटोग्राफी तर बंद करून 4 वर्ष झाले. अख्ख्या गावात झेरॉक्सची मशीन नव्हती. गोपी शेटनी फर्स्ट टाइम झेरॉक्सची मशीन आणली. बरं ते जाऊन दे, तुला झेरॉक्स किती देऊ? आला, कोणाचा फोन आला गाड्या? हॅलो.
आमच्या दाव्याचा फोटोशूट करायचा.
अहो मावशी, तुमच्या गावाचा फोटोशूट करायचं तर मला काय फोन केला? तिकडे फोटोग्राफरला फोन करा ना. गोपी शेटनी झेरॉक्सची मशीन घेतली, आता गोपी शेट नाही करीत फोटोग्राफी. हा.
माझी आजी मरून 12 वर्ष झाले, ती सरकारी नोकरीला होती. तिचं आधार कार्ड बनवून भेटन का मला? पेन्सिल नाव करायची होती माझ्या.
एक काम करायचं ना, अजून 20 वर्षांनी यायचं ना, म्हणजे म्हातारीचं PAN card, Aadhaar card, passport photo समजा दिला असतं. अरे कष्ट करून खा ना याची त्याची पेन्सिल खाऊस्तवर निघा.
ओ, माझ्या लग्न जमाना माझ्या आधार कार्डावर वय कमी करून द्या का?
अरे खुशाल 30-30 वर्षाचे घोडे झाले आणि म्हणता आमचे वय कमी करून द्या. कशाला लोकांच्या पोरी पैसे तरी आपले लग्न व्हायना तर बेरोजगार. आयला, कोणाचा फोन आला गाड्या? हा मम्मी.
झेरॉक्सची मशीन घरी घेऊन ये, कर्ज काढून घेऊन दिली.
नाही नाही, झेरॉक्सची मशीन घरी आणतो. एक तर गावात चोरटे भामटे सुटले. अख्ख्या गावात आपल्या काय झेरॉक्सची मशीन चोरी बिरीला गेल्यावर कोण परत आजा घालीत बसन. हा, या काय लगेच आलो.